विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघात भाजपचे नेते दिलीप भोईर यांचे भावी आमदार म्हणून बॅनर लागत असल्याने शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांमध्ये चांगलीच अस्वस्थता दिसून येत आहे. शुक्रवारी अलिबागमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटाचे नेते राजा केनी यांनी अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघ शिवसेनेकडे असताना अलिबागमधील भाजपचे काही नेते भावी आमदार म्हणून बॅनरबाजी करीत आहेत. भाजप नेत्यांचे हे माकड चाळे खपवून घेतले जाणार नाहीत, असा इशारा केनी यांनी दिला आहे. यानंतर दिलीप भोईर यांनीही एका कार्यक्रमात शिवसेना नेत्यांच्या या टीकेला आपल्या पद्धतीने उत्तर दिले आहे. अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघात आमसभा लावली जात नसल्याने जनतेचे प्रश्न सुटत नाहीत. रस्ते, पाणी योजनांची खोटी बिले काढली जात आहेत, त्यामुळे हे खरे चोर आहेत, असा आरोप भोईर यांनी केला आहे. आपण जिल्हा परिषदेमध्ये 10 वर्ष समाज कल्याण सभापती असताना हाच शिवसेनेचा नेता चोरी करण्यासाठी आपल्याकडे येत होता, असा गौप्यस्फोट दिलीप भोईर यांनी केला आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघात महायुतीमध्ये चांगली जुंपल्याचं पाहायला मिळत आहे.
अनेक लोकांनी आपले हक्काचे रस्ते, पाणी, लाईट, अनेक लोकांनी खोटी बिलं काढली. महा चोर आहेत हे लोक. आणि आम्हाला बोलतात की बोलतो माकडांनी माकड चाळे बंद करावे. अरे, मी ज्या वेळेला आदिवासी समाज कल्याण विभागावरती होतो ना, ज्यावेळी समाज कल्याण विभागावरती सभापती होतो, तेव्हा हाच माकड चोऱ्या करायला माझ्याकडे यायचा. तो म्हणजे राजा केनी. एक नंबरचा भाडखाऊ आहे. आज आदिवासी जागतिक दिवस आहे, हे बोलणं मला शोभत नाही आहे, पण आमच्याबद्दलच आम्ही 10 वर्ष समाज कल्याण विभागाला होतो. प्रशासनाला माहिती आहे, इथल्या सर्व विधानसभेमध्ये असलेल्या लोकांना माहिती आहे, आजपर्यंत प्रामाणिक काम करत आलो, एकदम प्रामाणिक. कधी कागद विकला नाही, कधी कागदावरती विकून पैसे खाल्ले नाही. एवढा प्रामाणिक काम झालं. मला ज्या पदावरती बसलो होतो ना, ज्या आमदारांना 2,65,000 रुपयाचा जो मानधन मिळतो ना, मानधन, मला 10 वर्षापूर्वी 12,000 रुपयाचा मानधन होता आणि मला पेट्रोल अलाउन्स होता. मी परत जनतेमध्ये वाटून टाकला. असा नेता आहे मी. अरे, सामाजिक बांधिलकी, सामाजिक बांधिलकी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.